न्याय मागायला आलोय, ताट बसा सगळ्यांनी. दहिगाव उपसा सिंचन योजना, दहिगाव उपसा सिंचन योजना, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. उपसा सिंचन दहिगाव चालू होती, काय झालं आणि बंद पडली. आम्हा सगळ्या महिलांची मागणी एवढीच आहे, योजना खुली चालवा अथवा मोकळी चालवा किंवा बंदिस्त चालवा, पण तालुक्याला पाणी पाजा, कारण पाणी हा महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की मुलं लग्नाची राहिलेली आहेत, खरंच तशी भीषण परिस्थिती आहे. कशामुळे काम बंद पडलं ह्याची शहानिशा करावी, त्यांनी कुणी ह्याच्यावरती ऍक्शन घ्यावी आणि लवकरात लवकर दोषींवर कार्यवाही करावी. तालुक्याला पाण्याची फार गरज आहे आणि त्याच्यावरती काम व्हावं. सगळं सुरळीत चालू असताना कुठेतरी खो घातला जातो आणि काम बंद पाडलं जातं, हे खरंच दुर्दैव आहे. विकास विकास विकास, अरे विकास होणार कसा जेव्हा पायपा पेटवल्या जातील. ज्या विकासाच्या वार्ता तुम्ही करता त्याला खो तुम्ही कधीच घातलेला आहे. त्याच्यामुळे नैतिकतेला धरून तुम्ही काम करा, आमच्या सगळ्यांचे प्रश्न सोडवा आणि नक्कीच ही आमची जी आता आंदोलन चालू आहे ही फक्त ठिणगी आहे, वणवा व्हायची वाट बघू नका. कारण आम्ही महिला जसं सरस्वतीचं रूप आहे तसं दुर्गा चंडिकेचंही रूप आहोत. लवकरच ह्याचं काहीतरी तुम्हाला रूपांतर दिसेल. जर एकदा वणवा पेटला, नारी शक्ती उभी राहिली तर आवरणं तुम्हा सगळ्यांना कठीण जाणार आहे. त्याच्यामुळे दहिगाव उपसा सिंचन योजना, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
हा दिसलं सांगतो. आता हे देखील.
काय.